नमस्कार, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये निवडणूक कामी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता खात्यात वर्ग करण्यासंदर्भात महत्त्वाचं परिपत्रक आहे. काय आहे बातमी जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता नियुक्त मतदार अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना संदर्भात मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार भारत सरकार निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिनांक 18 एप्रिल 2024च्या शासन निर्णयात नमूद दराप्रमाणे राज्यातील लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकांचा मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त केलेल्या अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता अदा करण्यात येतो. तसेच विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता नियुक्त मतदार अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता हा त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात असल्याचे नमूद करण्यात आले आहे. याकरिता काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी इत्यादी पदासाठी नेमण्यात आलेले अधिकारी कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत माहिती NIC ने विकसित केलेल्या पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजेच PPMS या सॉफ्टवेअरमध्ये भरण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अधिकारी कर्मचारी यांचे सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांची विधानसभा मतदारसंघात निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झाल्यानंतर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध असल्याची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच सदर अधिकारी कर्मचारी यांची पहिली व दुसऱ्या प्रशिक्षणाच्या दिवसाची हजेरी NICच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदवण्यात यावी. तसेच मतदान पथकांना मतदान केंद्रावर रवाना करतेवेळी मतदान अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती आणि त्यांची किती दिवसासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे याची नोंद सदर सॉफ्टवेअरमध्ये घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. थर्ड रँडमायझेशन झाल्यानंतर सदर अधिकारी कर्मचारी यांना अदा करावयाच्या रकमेची परिकरणा ही NICच्या सॉफ्टवेअरमधून करण्यात येईल व संपूर्ण मतदारसंघासाठी एकत्र यादी सोबत दिलेल्या नमुन्यात तयार केली जाईल. सदर नमुना डाउनलोड करून निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी यांच्या ज्या बँक खाते आहेत त्या बँकेकडे सदरची यादी व रक्कम पाठवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक खालीलप्रमाणे आपण पाहू शकता. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचं हे पत्रक आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की NIC द्वारे ही जी आपली रक्कम आहे ती आपल्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर होणार आहे. आपण हे पत्रक झूम करून, पॉज करून पाहू शकता, वाचू शकता. आशा करतो व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.